तर Kolhapur मधली बातमी आपण पाहतोय. Kolhapur शहरात ganpati visarjan मिरवणुकीनंतर सर्वत्र चपलांचा खच पडल्याचं पाहायला मिळालं. शहरात सर्वत्र चपला आणि कचऱ्याचे ढीग दिसत होते. या प्रकारामुळे सुजाण कोल्हापूरकरांकडून संताप व्यक्त केला जातोय.
पर्यावरण कुठे जाते बघितलं होई? हा, योग्य आहे. आमचं हिंदुत्व हिंदू
या शहरात जागोजागी चपलांचा आणि कचऱ्याचा ढीग पाहायला मिळतोय. Kolhapur मध्ये अनेक तास या मिरवणुका सुरू होत्या आणि त्यानंतर ही दृश्य सध्या शहरामध्ये पाहायला मिळतंय.
हे यांचा माझा ह्यो आला त्याचा कॅमेरा लावता घ्या तडका. हा चला, बोला आता साहेब तुम्ही.
जिथे नजर जाईल तिथे सगळ्याकडे चपला आणि कचऱ्यांचा ढीग पाहायला मिळतोय आणि यावरूनच आता कोल्हापूरकरांनी संताप व्यक्त केला आहे.
असं नाही, असं घ्या, असं असं काय
साहेब, काय काय आहे? काय बघितलं?
अशा गोष्टीला हिंदुत्व कुठे जाते, पर्यावरण कुठे जाते बघितलं होई?
बरोबर आहे.
हा, योग्य आहे. आमचं हिंदुत्वच हिंदू लोक हे नष्ट करायला लागले. हे यांचा माझा ह्यो आला त्याचा कॅमेरा लावता घ्या देतो तडका. हा चला, बोला आता साहेब तुम्ही.
तर Kolhapur मधली सध्याची दृश्य, Kolhapur मध्ये विसर्जन मिरवणुका पार पडल्यानंतर चपलांचा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी खच पडलेला आहे.
असं नाही, असं घ्या, असं असं काय
त्यामुळे या परिसरामध्ये राहणाऱ्या नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. अनेक तास या ठिकाणी Kolhapur मध्ये मिरवणुका सुरू होत्या, ganpati visarjan मिरवणुका सुरू होत्या आणि या मिरवणुकांनंतर मात्र आता शहरामध्ये जागोजागी चपला आणि कचऱ्याचा ढीग पसरल्याचं पाहायला मिळतंय.
हे यांचा माझा ह्यो आला त्याचा कॅमेरा लावता घ्या देतो तडका. हा चला, बोला आता साहेब. असं नाही, असं घ्या, असं असं काय.
Zee चोवीस तास.